नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी बाही तयार करून घेतलेली आहे. तर बघा, ही बाहीची उंची आहे, म्हणजे मी अस्तर वगैरे सगळं रेडी करून घेतलेलं आहे. तर बघा, हिची उंची आहे 9.5. तर मी ही 10 इंचाची घेतली होती, इथं अर्धा इंच दबलत गेलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे बाहीची उंची घ्यायची आहे. तर बघा, आता ही 9.5 झालेली आहे, काही इथं दबून जाणार आहे या पद्धतीने. तर ही 9 तयार होईल या पद्धतीने. तर बघा, हिची घडी आहे 9.5ची या पद्धतीने, म्हणजे 9.25 आहे या बघा इथं. आणि इथं डाऊन केलेला आहे मी 3 इंचाने, इथून 3 इंचाने डाऊन केलेला आहे. इथं अर्धा इंचाचा गॅप आहे आणि हा दंड आहे 4.5 आणि त्याच्यात 2 इंच प्लस मिळून घेतलेला आहे. तर बघा, मी याला पोटली डिझाईन करणार आहे. तर बघा, मी इथं मध्ये घेतलेला आहे आणि 4.5 दंड आहे, तर 1-1 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यासाठी पोटली तयार करून घेणार आहोत. तर बघा, दोन्ही बाई तयार झालेल्या आहे. तर बघा, मी याच्यामधलं कापड उरलेलं आहे ते घेतलेलं आहे. तर बघा, इथं छोटे छोटे तुकडे घेतल्याच्या नंतर इथं डबल करायचं आहे, म्हणजे पातळ कापड आहे म्हणून. आणि याच्यामध्ये असा थर्माकॉल घालून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि याला असा पॅक असा हातामध्ये धरायचा आहे, असा चिमटीमध्ये, आणि धागा आणि दोरा घ्यायचा आहे, म्हणजे धागा आणि सुई घ्यायची आहे आणि त्याला असं पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. सुई घातली की आपल्याला असं गोल फिरून घ्यायचं आहे, म्हणजे हे पक्की गाठण अशी बसती. तर बघा, या पद्धतीने अशी पक्क करून घ्यायचं आहे आणि याला अशी जाडी गाठ देऊन घ्यायची आहे, म्हणजे सरकणार वगैरे नाही, सटकणार नाही. तर बघा, असं पॅक करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हा धागा कट करून घ्यायचा आहे आणि हे थोडंसं कापड कट करून घ्यायचं आहे. तर ह्याच प्रकारे आपण आपल्याला लागन तेवढे बनवून घेऊया. तर बघा, मी एवढे बनवून घेतलेले आहे. तर बघा, आता आपल्याला असं उलट बाई ठेवून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला 1-1 इंचावर अशी इथून लावून घ्यायची आहे ही अशी पोटली.
तर बघा या पद्धतीने मी अशी टिप मारून घेतली आहे. या पद्धतीने इथं कडाला पण मारली, एक अजून इथं एक मारली. तर आता आपल्याला हे थोडंसं असं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा आपली पोटली बाही डिझाईन झालेली आहे. तर मी आता दुसरी बाही सेम ह्याच प्रकारे तयार करून घेते. बघा मी दुसरी पण तयार करून घेतलेली आहे बाही या पद्धतीने. तर बघा आपली सुंदर अशी पोटली बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर बघा ही डिझाईन पण मी दाखवलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर बघा विगळा ही पण डिझाईन मी अपलोड केलेली आहे, तर ही पण नक्की बघा. तर तुम्हाला आजची बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.